नमस्कार, मी अपर्णा. थांबा थांबा, हा व्हिडिओ अजिबात स्क्रॉल करू नका. मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी आनंदाची बातमी. ते महिला असतील, पुरुष असतील किंवा कॉलेजमध्ये शिकणाऱ्या तरुणी असतील, प्रत्येक घरामध्ये प्रत्येक महिलांसमोर पडलेला प्रश्न असतो, रोजच काय भाजी बनवावी. तर हा प्रश्न आज मी तुमचा सोडवणार आहे. मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे online instant hotel style gravy premix class, म्हणजेच मसाल्यांची क्लास. आपण जेव्हा हॉटेलमध्ये जातो तेव्हा आपण ऑर्डर दिल्यानंतर पाच ते दहा मिनिटात ते आपल्यासमोर ती ऑर्डर ठेवतात. तर आपल्याला प्रश्न पडलेला असतो की एवढ्या लवकर एवढ्या छान भाज्या ते कसे बनवतात. तर त्यांच्याकडे ऑलरेडी ग्रेव्ही प्रीमिक्स बनवलेले असतात, ज्याचा यूज करून ते पाच ते दहा मिनिटात हॉटेल स्टाईल भाज्या बनवून तुम्हाला देतात. तर त्या भाज्या आता तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. तर या ग्रेव्ही प्रीमिक्सचा यूज करून तुम्ही पंचवीस पेक्षा अधिक भाज्या तुम्ही घरच्या घरी हॉटेल स्टाईल घर हॉटेल स्टाईल भाज्या घरच्या घरी तुम्ही बनवू शकता. आणि यापासून तुमचा एक छोटासा व्यवसाय देखील सुरू होतो. हे ग्रेव्ही प्रीमिक्स, हे मसाले तुम्ही बनवून छोटे छोटे पॅकेट्स करून सेल देखील करू शकता. याच्या मी तुम्हाला नोट्स देखील देणार आहे. मराठीमध्ये असलेल्या संपूर्ण नोट्स देखील तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. तर अधिक माहितीसाठी आणि नाव नोंदणीसाठी माझ्या व्हॉट्सअप क्रमांकाला मेसेज टाका आणि अधिक माहिती मिळवा आणि नाव नोंदणी करा. तर रजिस्ट्रेशन फी फक्त आपण शंभर रुपये ठेवलेली आहे, बाकी टोटली हा फ्री आहे. बस फक्त तुम्हाला एकदा शंभर रुपये पे करून रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि हा क्लास जॉईन करायचा आहे. तर वाट कसली बघताय, लगेच स्क्रीनवरती माझा नंबर येत असेल, त्या स्क्रीनवरती आलेल्या नंबरवरती मेसेज करून लगेच मला मेसेज करा. तर मग वाट कसली बघताय, माझा व्हॉट्सअप नंबर आहे अठ्ठ्याण्णव चौतीस एकोणपन्नास एकोणचाळीस सत्तावीस. आत्ताच मेसेज करा आणि नाव नोंदणी करा. धन्यवाद.